सार्थ अभिमान आहे की ती आज एवढ्या मोठ्या संख्येला एकत्र जमा करू शकते. तिच्यात एवढी शक्ती आहे, कारण तिच्याजवळ प्रेम आहे. अगदी तळागाळातल्या मुलांना सुद्धा खाऊ देण्याचं काम ती करते, म्हणजे किती पुण्याचं काम आहे. पैसे कोणी देतात, किती श्रीमंत किती श्रीमंत लोक असतात, पण ते किती मोठा पगार असला, किती IT मध्ये तो काम करणारा जरी असला, लाखांवर पगार जरी असला, तर तो पैसा कधी खात नाही. त्याला शेवटी शेतकऱ्यांना कमवलेलाच खावं लागतं. म्हणून आज ती गोरगरिबांना सहकार्य करते, भुकेल्यांना अन्न देते आणि एवढं मोठं काम तिच्याकडनं घडतं, हेच खरं सगळ्यात भाग्यवान. मी तर म्हणते तिचे सासू सासरे, तिचे आई वडील, तिची जी फॅमिली आहे दोन्हीकडची, ती खूप भाग्यवान आहे. अशी कन्या तिला त्यांना मिळालेली आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त केलेलं काव्य. शोभे शुक्राची चांदणी गरिबांच्या दरबारी, शोभे शुक्राची चांदणी गरिबांच्या दरबारी, निघे कार्यातून नाद तृप्त होई प्रजासारी, निघे कार्यातून नाद तृप्त होई प्रजासारी. भाषा कोमल तुझी ग, भाषा कोमल तुझी ग, शिस्तप्रिय सदाचारी, भाषा कोमल तुझी ग, शिस्तप्रिय सदाचारी, त्यांच्या समस्या सोडवी अनाथाच्या मनमंदिरी. ती सगळ्या अनाथाच्या लोकांच्या मनामध्ये स्थान केलेलं आहे तिनं, म्हणून त्या शब्द मी वापरलेला आहे, त्यांच्या समस्या सोडवी अनाथांच्या मनमंदिरी. हाती अनाथाचा वसा देते जीवन आकार, हाती अनाथांचा वसा देते जीवन आकार, निराधार दिन दिशी कित्येकांना हो आधार. निराधार दिन दिशी, दिन म्हणजे दिवस, दिवशी म्हणजे दिन म्हणजे गरीब. पहिली वेलांटी दला दिली की ती गरीब होते आणि दुसरी वेलांटी दिली की ती होते गरीब आणि पहिली दिली की दिवस होते. म्हणजे हाती अनाथाचा वसा देती जीवनी आकार, निराधार दिनदिशी कित्येकांचा ग आधार. शांत स्वभाव सोज्वळ, मुखी सदा नम्रवाणी, शांत स्वभाव सोज्वळ, मुखी सदा नम्रवाणी, आई बाबांची तू कन्या शोभे भरताराची राणी, आई बाबांची तू कन्या शोभे भरताराची राणी. तुझ्या सासरच्या अंगणी वेल बहरला कार्याचा, तुझ्या सासरच्या अंगणी वेल भरला कार्याचा, सदा तत्पर तू ग सखे, दिशे उंच शिखर यशाचा, दिशे उंच शिखर यशाचा. झाले वृद्ध माता पिता, झाले वृद्ध माता पिता, जीव जडला तुझ्यावर, झाले झाले वृद्ध माता पिता, जीव जडला तुझ्यावर, दुःखी नको करू त्यांना, सदा झुलव झुल्यावर, सदा झुलव झुल्यावर. आज जन्मदिवस तुझा लाख लाख ग शुभेच्छा, आज जन्मदिवस तुझा लाख लाख ग शुभेच्छा, करा स्वागत कन्येचं पूर्ण हो तिच्या इच्छा, करा स्वागत.